नाही. नेहरूंचा काय प्रॉब्लेम आहे? नेहरूंचं कॉस्मोपॉलिटॅनिझमवर विशेष प्रेम आहे. त्यामुळे मुंबईचा जो बहुविध बहुरंगी चेहरा आहे तो एकभाषिक राज्यामध्ये हे शहर गेला तर उद्ध्वस्त होईल असं नेहरूंना वाटलं. ते त्यांना आधी हैदराबादबद्दल पण वाटलेलं आहे. म्हणजे हैदराबाद स्वतंत्र झाल्यानंतर पण नेहरूंनी काय म्हटलंय, ह्याचे तीन भाग करू नका, हैदराबाद आहे तसंच ठेवा. पण स्वामी रामानंद तीर्थांपासून तिकडे PV नरसिंहरावांपर्यंत कोणीही नेहरूंचं हे म्हणणं ऐकलं नाही आणि हे स्पष्ट सांगितलं लोकांना की तीन भाषांचे लोक या प्रदेशात राहतात. तेलुगू लोक आंध्रमध्ये जातील, कन्नड लोक कर्नाटकात जातील, मराठी लोक मराठवाड्यातनं महाराष्ट्रामध्ये येतील. म्हणजे महाराष्ट्रासारखा राज्याचा प्रश्न चिघळणं किंवा 4 वर्ष लोकांना लढावं लागणं आणि पंजाबमध्ये पण हे करावं लागणं. पंजाबमध्ये काय झालंय तर पंजाब हे सीमावर्ती राज्य आहे. पंजाबने फाळणीमध्ये सर्वाधिक सोसलेलं आहे. त्यामुळे या देशाच्या बद्दलच्या प्रेमाबद्दल जर मराठी लोकांवर तुमचा 10% विश्वास असेल तर पंजाबी लोकांवर 100% असला पाहिजे, कारण त्यांनी फाळणी भोगली आहे. आपल्या लोकांनी फाळणी भोगलेली नाही. पण स्वातंत्र्याच्या नंतर जे कोणी केंद्रातल्या सत्तेतल्या लोकांचे हितचिंतक होते त्यांना असं वाटलं की हा जो शीख माणूस आहे, इकडे पण शीख आहे, तिकडे पण पंजाब आहे, तिकडे पण शीख आहे, तर कदाचित त्यांना आपला धर्म, आपली भाषा पंजाबी, आपली लिपी गुरुमुखी ही या दोन देशांच्या पेक्षा जास्त महत्त्वाची वाटण्याची शक्यता आहे. आणि म्हणून तेव्हापासून पंजाबकडे संशयानं पाहिलं गेलं आणि तो प्रश्न मार्गी लागला नाही. आता हे किती किती चिघळलेलं आहे तर तेव्हापासूनचं जे चिघळणं आहे ते थेट बियांत सिंगची हत्या 90च्या दशकात होईपर्यंतचा प्रवास आहे. त्याच्यामध्ये इंदिरा गांधींची हत्या आहे, त्याच्यामध्ये ऑपरेशन ब्लू स्टार आहे, त्याच्यामध्ये लोंगोवालची हत्या आहे. म्हणजे 40-45 वर्ष भाषेचा प्रश्न, धर्माचा प्रश्न ह्यांचे पाय एकमेकांच्या पायात घातल्यामुळे एक राज्य आपण पूर्णतः सडवून टाकलं. म्हणजे नीट भाषिक धोरण नसेल तर काय होतं, देशाच्या आतल्या राज्याचं काहीतरी वेगळं होतं, सीमेवरच्या राज्याचं आणखी काहीतरी वेगळं होऊ शकतं. त्याचा पंजाब हा एक पुरावा आहे. ज्या वेळेला राज्य पुनर्रचना आयोगाचा अहवाल आला त्यावेळेला ही 14 राज्य स्थापन झाली. आता ही 14 राज्य ज्यावेळेला स्थापन झाली तेव्हा आपण लोक महाराष्ट्रातले तेव्हाच्या बॉम्बे प्रॉव्हिन्समध्ये होतो. आणि हा जो बॉम्बे प्रॉव्हिन्स आहे त्या बॉम्बे प्रॉव्हिन्समध्ये बेळगाव कारवार पण होतं, तिकडचं बिदर भालकी पण होतं. कन्नड मंडळी हुशार होती, त्यांनी लगेच हा प्रदेश आमच्याकडे कमी घेऊन टाकतो असं म्हटलं. गोविंद वल्लभ पंतांनी सुद्धा तो त्यांना इमिजिएटली दिला. आणि गोविंद वल्लभ पंतांचं पार्लमेंटमधलं वाक्य आहे की थोड्याफार गोष्टी इकडच्या तिकडे झाल्या आहेत. आता कसं आहे, तुम्ही दिल्लीत बसलात की तुम्हाला सगळंच मायक्रोस्कोपिकली दिसतं, तुम्हाला असं वाटतं जे छोटं आहे ते पण फारच छोटं आहे. त्यामुळे गोविंद वल्लभ पंत जे मूळचे महाराष्ट्रातनं तिकडे गेलेले गृहस्थ आहेत, पण ते असं म्हणले की काही गोष्टी इकडं तिकडं झालेल्या आहेत पण आपण ते निस्तरू.
निजलिंगप्पा जे कर्नाटकचे पहिले मुख्यमंत्री होते ते असं म्हणले की मला माहीत आहे की मराठी लोकांचा प्रदेश आमच्या राज्यात आला आहे, पण महाराष्ट्र निर्माण झाला की आम्ही त्यांचा त्यांना देऊन टाकू. तो त्यांचा त्यांना देऊन टाकायचं ते गेले 65 वर्ष विसरलेले आहेत. म्हणजे भाषेचा प्रश्न नीट सुटला नाही तर माणसांची आयुष्य कशी पणाला लागतात, माणसांचा उत्कर्ष कसा थांबतो. आणि आपल्याकडे म्हणजे मुंबईमध्ये जे सोबो कल्चरवाले मेणबत्तीवाले लोक आहेत त्यांना तर असं वाटतं की आपली लिंग्वा फ्रँका इंग्लिशच आहे, त्यामुळे मराठीसाठी ह्या घाटी लोकांच्या भाषेसाठी आणि इतर स्लँग बोलणाऱ्या लोकांच्यासाठी फार कशाला आपण वाईट वाटून घ्यायला पाहिजे. तर ते वाईट यासाठी वाटून घ्यायला पाहिजे की भारतातला भाषेचा प्रश्न हा केवळ अस्मितेचा नाही, या भारतीय समाजातल्या विविध घटकांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक विकासाचा इंडिकेटर आहे तो. तुमची भाषा तुम्हाला किती नीट वापरायला मिळते, तुमची भाषा किती व्यवहार क्षेत्रांमध्ये तुमच्याकडनं वापरली जाते, याच्यावर तुमचं समाज म्हणून होणारं सिंचन अवलंबून आहे, समाज म्हणून होणारा विकास अवलंबून आहे. तर हे आपल्याकडं नाही घडलेलं. मी एकूण किती वेळ बोलणं अपेक्षित आहे? 1 तास ठीक आहे, चालेल ना? आता भारतामध्ये ज्या वेळेला संस्थानं होती आणि संस्थानांचं विलिनीकरण झालं ते सगळं मी तुम्हाला सांगत नाही. संस्थानांचं विलिनीकरण जेव्हा होत होतं त्यावेळेला आपल्याकडे डिपार्टमेंट ऑफ स्टेट्स किंवा मिनिस्ट्री ऑफ स्टेट्स नावाची भारत सरकारचं एक मंत्रालय होतं. त्याच्या अंतर्गत भाषा हा विषय होता, ऑफिशियल लँग्वेज हा विषय होता. कारण त्यावेळेला भाषा हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न होता. भाषेमुळे दंगली होतात, भाषेमुळे लोक चिडतात, बिथरतात. 50 साली जी गोष्ट होती तीच आज 2025मध्ये पण आहे. तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची होम मिनिस्ट्री, जिचं आधीचं नाव डिपार्टमेंट ऑफ स्टेट्स होतं, त्यांची वेबसाईट तुम्ही काढून बघा. त्या वेबसाईटवर अजूनही हिंदीचा विभाग, डिपार्टमेंट ऑफ ऑफिशियल लँग्वेज हे होम मिनिस्ट्रीच्या अंतर्गत येतं. म्हणजे टेक्निकली असं काहीच कारण नाही आहे. टेक्निकली स्वातंत्र्याच्या नंतर भारतातल्या सर्व भाषांच्यासाठीचं मिनिस्ट्री ऑफ इंडियन लँग्वेजेस नावाचं स्वतंत्र खातं तयारच व्हायला पाहिजे होतं. पण काँग्रेसला ते कळलं नाही, कारण काँग्रेसमधली जी वरची मुखंड मंडळी आहेत ती लँग्वेज न्यूट्रल आहेत. ती लँग्वेज न्यूट्रल काय आहेत? ती लँग्वेज न्यूट्रल आहेत म्हणजे राजकीय व्यवहारात हिंदी धार्जिणी आहे आणि इतर व्यवहारात इंग्रजी धार्जिणी आहे. आणि त्यांना असं वाटतं की प्रादेशिक भाषांचं काम करण्याची जबाबदारी आपण छोट्या छोट्या पक्षांकडे आउटसोर्स केलेली आहे. म्हणजे मुंबईमध्ये त्यांनी मराठीचं काम करण्याची जबाबदारी सेनेकडे सोपवली होती. मग सेनेने जर उडप्यांना मारहाण केली तर काँग्रेस सरकारचे पोलीस त्याच्याकडे कन्व्हिनियंटली दुर्लक्ष करायचे. म्हणजे काँग्रेस सरकारचं हिंदी व्यतिरिक्तच्या भारतीय भाषांकडे बघण्याचं जे धोरण आहे ते सोयीस्कर दुर्लक्षाचं होतं. या मंडळींचं जे धोरण आहे ते हिंदी हिंदू हिंदुस्तानचं कथन या देशामध्ये पसरवणं हा त्यांच्या संघ विचाराच्या आयडिओलॉजीचा भाग असल्यामुळे त्यांना हिंदीचा प्रचार आणि प्रसार हा त्यांचा श्वास आहे. त्यामुळे काँग्रेससारखे ते शांत बसणारे लोक नाहीत, हे गेल्या 10-12 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेल. आता राज्य ज्या वेळेला स्थापन झाली, त्यांची प्रशासनं निर्माण झाली, या बाबतीमधलं बाबासाहेब आंबेडकरांची दोन निरीक्षणं मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला मुंबई शहर कोणाला द्यायचं ह्याच्याबद्दलची चर्चा झाली त्यावेळेला एरवी काही बाबासाहेब भाषावार प्रांतरचनेच्या बाजूचे नव्हते. म्हणजे बाबासाहेबांनी हे स्पष्ट केलं होतं की भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर त्या त्या राज्यांमधल्या ज्या प्रबळ जाती आहेत त्या प्रबळ जाती विशेषतः महाराष्ट्रासारख्या ठिकाणी महार आणि इतर सगळ्या दलित जातींचं अधिक शोषण करतील, कारण ह्या लँडेड कास्ट आहेत, जमिनी ताब्यात असणाऱ्या जाती आहेत. आणि गेल्या 60 वर्षातला मराठी महाराष्ट्रातल्या पुरोगामी राज्याचा इतिहास आपण पाहिला तर बाबासाहेब म्हणत होते ते खरं होतं, हे आपल्या लक्षात येईल. पण बाबासाहेबांची दुसरी एक नोट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मुंबई ही ऑर्गॅनिकली महाराष्ट्राशी रिलेटेड आहे. मुंबईचं पाणी महाराष्ट्रातनं येतं, मुंबईचं अन्नधान्य महाराष्ट्रातनं येतं, मुंबईला मिळणारी वीज महाराष्ट्रातनं येते. त्यामुळे मुंबईचं सेंद्रिय नातं आहे महाराष्ट्राशी, जसं कलकत्त्याचं बंगालशी आहे, मद्रासचं तमिळनाडूशी आहे. आणि त्यामुळे जर तुम्हाला मुंबई महाराष्ट्राला द्यायची नसेल तर ही दोन बाकीची शहरं सुद्धा तुम्ही त्या त्या राज्याला देता कामा नये. आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या सारख्या माणसाने हे फार द्रष्टेपणाने मुंबईचं आणि महाराष्ट्राचं ऑर्गॅनिक नातं सांगितलं होतं. आता ते सांगितलं होतं हे लोकांना ठामपणाने कधी कळायला लागलंय, जेव्हा मराठ्यांचं आंदोलन 2 आठवड्यापूर्वी मुंबईत गेलं आणि तिथं रस्त्यावरनं फिरणाऱ्या मराठ्यांना हे सगळे अनकल्चर्ड, सिविक सेन्स नसलेले लोक आहेत, वेस्ट साईडमध्ये जाऊन कपडे चोरतायत, हे ताजमहाल हॉटेलच्या बाहेर जाऊन गदारोळ करतायत, रस्त्याच्या कडेला थांबून आंघोळ करतायत, असं म्हणून मराठ्यांना ज्या वेळेला टार्गेट केलं गेलं त्यावेळेला मराठ्यांना हे लक्षात आलंय. दोन, इथे कुणी जर खूपच सेन्सिटिव्ह मराठी असतील तर मला थोडं माफ करा, तुमच्या भावना काही क्षण दुखावल्या जाणार आहेत. जर मराठ्यांना हे लक्षात आलं की ज्या पद्धतीनं ते गावात इतर जातींच्या लोकांना वागवत होते तसं मुंबईतला अमराठी भांडवलदार त्यांना मुंबईत वागवतो आहे. त्यामुळे मुंबईतल्या अमराठी भांडवलदाराकडनं जर तुम्हाला नीट वागवायची अपेक्षा असेल तर तुम्ही गावातल्या बहुजनांशी आतापर्यंत वागलात त्याच्यापेक्षा जरा बरं वागलं पाहिजे, कारण तुम्ही जर बरं वागलात तरच तुमची कॉम्प्रेहेन्सिव्ह मराठी ओळख निर्माण होणं शक्य आहे. हे गरजवंत मराठ्यांचं आंदोलन होऊन त्याची वाफ ओसरल्यानंतर हे मला बोलता येत आहे. याचं कारण असं, याचं कारण काय आहे की आडनावाने मी आधीच बदनाम आहे. आमच्या आडनावाच्या काही लोकांनी माती खाल्ल्याचे परिणाम इतर लोकांना सोसावे लागतात. आणि दुसरं असं आहे की असं काही रॅशनल वाटणारं लिहिलं की त्याच्या खाली लोक पत्ता पाठव तुझा, कुठं राहतोस, आणि मग तुझी आई बहीण, या पद्धतीनं लोक, म्हणजे माझा केला नाही उद्धार, कारण मी काय पद्धतीनं रिस्पॉन्ड करू शकतो लोकांना माहिती आहे, पण जरा दुबळं टार्गेट सापडलं की लोक हे करतात. त्यामुळे आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की सगळे देशामधले जे प्रबळ जातींचे लोक आहेत, पटेल आहेत, वोक्कलिग लिंगायत आहेत, कामारेड्डी आहेत, या सगळ्यांकडे राज्य चालवण्याची जबाबदारी होती अशी नाही, त्या राज्याच्या भाषा नियोजनाची पण जबाबदारी होती. त्यांची त्यांचे राज्य मिळालं. चव्हाण साहेबांचं आपण कौतुक का करतो की चव्हाण साहेबांनी भाषा संचालनालय स्थापन केलं, विश्वकोश निर्मिती मंडळ स्थापन केलं, साहित्य संस्कृती निर्माण मंडळ स्थापन केलं. हे काँग्रेसवाल्यांना माहीतच नाहीये. म्हणजे काँग्रेसवाल्यांना आपण फक्त आदर्शचा टॉवर बांधला एवढंच माहिती आहे, म्हणजे त्यांना हे माहीत नाही की हे त्यांच्याच माणसांनी केलंय. म्हणजे राज्य मराठी विकास संस्था सुद्धा शरद पवार आणि सुधाकर नाईकांनी स्थापन केली आहे. म्हणजे काँग्रेसेतर पक्षांनी या राज्यामधली महाराष्ट्रासारख्या ठिकाणी कोणतीही भाषा विकास विषयक यंत्रणा तयार केलेली नाही. त्यांनी तयार केलेली नाही म्हणून त्यांना बोलता येत नाही, आणि काँग्रेसवाल्यांनी आपण केलंय ते महत्त्वाचं आहे त्यांच्या लक्षात न आल्यामुळे त्यांना बोलता येत नाही. त्यामुळे 60 सालापासून 2010 पर्यंत महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आपण भाषाविषयक यंत्रणा आणल्या, पण भाषा विभाग नाही आणला. कर्नाटकसारख्या राज्यामध्ये त्यांनी कन्नड डेव्हलपमेंट अथॉरिटी आणली, तमिळनाडूसारख्या राज्यामध्ये त्यांनी तमिळ व्हर्च्युअल युनिव्हर्सिटी आणली, पंजाबसारख्या राज्यामध्ये त्यांनी पटियाळामध्ये पंजाबी युनिव्हर्सिटी आणली. आता ती जी पंजाबी युनिव्हर्सिटी आहे तशा प्रकारची युनिव्हर्सिटी आपल्याकडे रिद्धपूरला आपल्या लोकांनी आता बनवायचं घातलंय. अविनाश आवलगावकरांचं पुनर्वसन त्या निमित्ताने झालेलं आहे. तर हे आता हे अविनाश आवलगावकर किंवा ही आता पुण्यातल्या सगळ्या बड्या मंडळींची किती जणांची एकदम नावं घेऊन मूर्तिभंजन करावं हे मला माहीत नाही, पण तरी सुचतील तशी घेतो. अविनाश आवलगावकरांना मराठी भाषा विद्यापीठाचं कुलगुरू केलं आहे. गेल्या 4 महिन्यामध्ये तिसऱ्या भाषेच्या सक्ती विरोधात महाराष्ट्रात जे आंदोलन झालं त्याच्याबद्दल अविनाश आवलगावकरांनी तोंड उघडल्याचं तुम्ही पाहिलं आहे का? मग जर महाराष्ट्रातला मराठी भाषा विद्यापीठाचा कुलगुरू मराठी भाषेच्या गळ्याला नख लागत असताना तोंड उघडत नसेल तर मग त्यांनी सुद्धा उत्तरापंथी गमन करायला काय हरकत आहे? ज्यांना महानुभाव पंथातलं थोडं कळतं त्यांना ते कळेल, बाकीच्यांनी ते रिद्धपुरात जाऊन वाचावं. प्रश्न असा आहे की आपला जो अभिजन वर्ग आहे, महाराष्ट्रातला असेल, कर्नाटकातला असेल, इतर ठिकाणचा असेल, या देशामध्ये गेल्या 50-50 वर्षांच्या मध्ये भाषेच्या बद्दल काय झाले, ज्याला आपली भाषावार प्रांतरचना झाली त्याला खूप लोक असं म्हणले की भाषावार प्रांतरचना झाली तर या देशाचं बाल्कनायझेशन होईल, देश फुटेल.
जर देश फुटायचा असता तर गेल्या 50 वर्षातच फुटला असता. ज्यांनी भाषावार प्रांतरचना केली नाही, ज्यांनी नीट स्वरूपाचं भाषा धोरण स्वीकारलं नाही, त्या पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. म्हणजे तुम्ही आणि हे हा एवढा काव्यात्म न्याय आहे की जिनांसारखा माणूस ज्याने धर्माचं शक्य तितका वल्गर वापर करून पाकिस्तानची स्थापना केली, त्याच्या पहिल्याच भाषणात त्यांनी असं म्हटलंय की हा देश सगळ्यांचा आहे, हिंदूंचा आहे, मुसलमानांचा आहे, सगळ्यांचा आहे, आपण सगळे सारखे आहोत. म्हणजे हे एका पातळीवर हिटलरने ज्यूंना सांगण्यासारखं आहे की हा देश तुमचा पण आहे. त्यामुळे तुम्ही हे चेक करा, ज्यांना कोणाला जिनांचा इतिहास तपासायचा पहा, पाकिस्तान सरकारने जिनांचं हे भाषण तेव्हा प्रसिद्ध होऊ दिलं नाही. त्यानंतर जिना ढाक्याला गेले आणि ढाका विद्यापीठामध्ये ते असं म्हणले की या देशाची एकच भाषा असेल आणि ती उर्दू आहे. तिथून आंदोलन सुरू झालं बंगाली भाषक मुसलमानांचं आणि 71 साली पाकिस्तानची फाळणी झाली. हे पाकिस्तानने पाहिलं. श्रीलंकेने काय पाहिलं? तमिळ आणि सिंहला यांच्यामध्ये झालेल्या संघर्षामुळे त्या देशामध्ये LTTE सारखी संघटना निर्माण झाली आणि अक्षरशः प्रचंड ताकदीनं त्यांच्या सरकारनं प्रभाकरनची ती संघटना मोडून काढली. हे सगळे संघर्ष भाषेतनं उभे राहिले. आपल्या शेजारच्या दोन छोट्या देशांना दोन भाषा मॅनेज करता आल्या नाही. भारताला बऱ्या प्रमाणामध्ये 25 एक भाषा मॅनेज करता आल्या. याचं कारण काय आहे? की याचं कारण असं आहे की आपण भारतातल्या भाषांचा विकेंद्रित स्वायत्त अवकाश तत्वतः मान्य केला. जर हा विकेंद्रित स्वायत्त अवकाश आपण तत्वतः मान्य केला नसता तर 1989 साली कम्युनिझम रशियातलं संपल्यानंतर, ग्लासनोस्त पेरेस्ट्रॉइकाच्या नंतर जसे पत्त्याच्या बंगल्यासारखे सगळे USSR मधले देश बाहेर पडले आणि छोटे छोटे जे देश बाहेर पडले ते भाषेच्या आधारे बाहेर पडले किंवा युरोप अख्खा भाषेच्या आधारावर उभा आहे. भारताला आपल्या सगळ्या बहुभाषिक बहुसांस्कृतिक अशा प्रकारची ताकद सोबत ठेवून सुद्धा एकत्र कसं राहता आलं, याचं कारण आपण भारतातला स्थानिक पातळीवरचा, राज्य पातळीवरचा, देश पातळीवरचा भाषांमधल्या समन्वय, संवाद आणि संघर्षाचा जो अवकाश आहे तो टप्प्याटप्प्याने आपण निश्चित करत गेलो. आणि हे निश्चित करत असताना तुमच्या असं लक्षात येईल की दरवेळेला सरकारने बरोबर केलंय असं नाही, सरकारने चुका केल्या. उदाहरणार्थ.